कोल्हापूरमध्ये सनातन प्रभातचा सव्वीसावा वर्धापन दिन उत्साहात. वर्धापन दिनास तीनशे पन्नासहून अधिक वाचक हितचिंतकांची उपस्थिती. सद्गुरू स्वाती खाडये, समीर दरेकर, सुनील घनवट, अजय केळकर यांचं मार्गदर्शन.
कोल्हापूर इथं दैनिक सनातन प्रभातचा सव्वीसावा वर्धापन दिन सोहळा नष्टे लॉन इथं भावपूर्ण आणि उत्साही वातावरणात पार पडला. गेली सव्वीस वर्ष हिंदू राष्ट्राच्या ध्येयासाठी समाजात धर्मपालन, साधना आणि जागृतीचे संस्कार रुजवणाऱ्या या दैनिकाच्या सोहळ्याला तीनशे पन्नासहून अधिक वाचक, हितचिंतक, साधक आणि विज्ञापनदाते उपस्थित राहिले. कार्यक्रमात सद्गुरू स्वाती खाडे, समीर दरेकर, सुनील घनवट आणि अजय केळकर यांनी मार्गदर्शन केलं. मान्यवरांच्या हस्ते वर्धापन दिन विशेषांकाचं प्रकाशन करण्यात आलं. सोहळ्याची सुरुवात सद्गुरू स्वाती खाडये यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं झाली. त्यानंतर वेदमूर्ती प्रसाद निगुडकर यांनी वेदमंत्र पठण केलं. सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांच्या संदेशाचं वाचन सौ प्रीती पवार यांनी केलं. सतत समाजजागृती करणाऱ्या मान्यवर आणि दैनिकाची निरंतर सेवा करणाऱ्या वितरकांचा सन्मानही या निमित्तानं करण्यात आला. या विशेष प्रसंगी हरिभक्त परायण विठ्ठल तात्या पाटील, उदय भोसले, सुरेश यादव, संभाजीराव साळुंखे, संभाजीराव भोकरे, राजू यादव, गजानन तोडकर, दिलीप भिवटे, अमोल चेंडके, प्रमोद सावंत, आनंदराव काशीद, योगेश केरकर, नितीन वाडीकर, मनीषा वाडीकर, मनोहर सोरप, रामभाऊ मेथे, सचिन भोसले, रघुनाथ टिपुगडे, अशोक गुरव, आप्पासाहेब गुरव, सुभाष सुर्वे, विक्रम जरग, शैलाताई माने, रश्मी साळोखे, दीपक देसाई, अनिरुद्ध कोल्हापुरे, अमेय भालकर, विकास जाधव, निवास चव्हाण आणि अजित सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते. सद्गुरू स्वाती खाडये यांनी सनातन प्रभातनं अध्यात्म, साधना, धर्मशिक्षण आणि हिंदूंच्या षड्रिपू निर्मूलनाविषयी दिलेले दिशादर्शक मार्गदर्शन समाजासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असल्याचं सांगितलं. समीर दरेकर यांनी हिंदू समाजाला शत्रुबोध ठेवून धर्मरक्षणासाठी सज्ज राहण्याचा संदेश दिला. अजय केळकर यांनी सनातन प्रभातनं हिंदूंच्या मनातील क्षात्रतेज आणि धर्माभिमान जागृत केल्याचं सांगितलं. सुनील घनवट यांनी हिंदू राष्ट्रविषयक चळवळींना वैचारिक बळ देणारा योद्धा म्हणजेच सनातन प्रभात असल्याचं प्रतिपादन केलं. संपूर्ण वातावरण उत्साह, श्रद्धा आणि हिंदू राष्ट्राच्या वैचारिक ध्येयासाठीची निष्ठा यांनी भारलेलं होतं. वाचक, साधक आणि विविध हिंदुत्वनिष्ठ संघटनांच्या मोठ्या उपस्थितीमुळे वर्धापन दिनाचा सोहळा अत्यंत संस्मरणीय ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.